फक्त पक्षाने पैशावाले उमेदवार भरपूर होते. आता मी काही नाव सांगणार नाही, पण नुसतं पैशानंच राजकारण करण्याची ही पक्षाची आमची भूमिका नाही किंवा आमची नाही. पैशानंच कार्यकर्ता जर निवडणूक लढायचं म्हणल्यावर मग गरीब कार्यकर्ता कधीच कोणत्या पदावर बसणार नाही. तर ती सगळी काळजी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे आणि पैशाकडे न बघता शहराला एक चेहरा, सेक्युलर चेहरा, उद्या नगराध्यक्ष झाल्या भाभी तर सगळ्या समाजाला घेऊन चालतील ही अपेक्षा आणि ही खात्री मला पण आहे, आज जिंतूरकरांना आहे. म्हणून
खूप मोठा निर्णय घेतला आहे की आज माझे भाऊ बाळासाहेब भांबळे ते पण इच्छुक होते, त्यांच्याबद्दलचं लोकांचं मत चांगलं होतं, ते पण त्या ठिकाणी अध्यक्षपदाला म्हणले माझी इच्छा आहे, त्यांची पण इच्छा होती आणि सगळ्या समाजाने त्यांचं पण नाव सांगितलं होतं. वासेबाई इच्छुक होते, त्यांची पण इच्छा होती. असे 4-5 उमेदवार या ठिकाणी आपल्या पक्षाकडून इच्छुक होते.
मागच्या 4-5 दिवसापूर्वीच निवडणूक इलेक्शन कमिशननं जाहीर केली आणि उद्याच्या 10 तारखेपासून त्याचे फॉर्म भरायचे आणि 2 तारखेला त्याचं मतदान सुद्धा आपल्या सगळ्या शहरातल्या लोकांना ते बजवायचे. काय झालं की काही पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी समोरच्या पक्षाचे उमेदवार ठरले अध्यक्षपदाचे, आणखीन अजितदादा पक्षाकडून कुठलाही उमेदवार आणखी ठरला नाही, अशा प्रकारची चर्चा सगळ्याच शहरामध्ये अनेक नागरिक मला सांगत होते की आपला अध्यक्षपदाचा उमेदवार आपल्याला केव्हा ठरवायचा, अशा पद्धतीची सगळी चर्चा नेहमीच मला कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी सांगत होते. आजच्या या बैठकीला उपस्थित भाभी, छोटूबाई, असबाई महाराज, सगळेच आमचे राष्ट्रवादीचे इच्छुक नगरसेवकाचे उमेदवार, सगळे कार्यकर्ते, सगळे पत्रकार, आज खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे हा फुले, शाहू, आंबेडकर आणि शिवरायांना च्या विचारांना हा पक्ष आहे. हा नेहमीच या पक्षाने याच्या अगोदरही अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आपण जिंतूरची नगरपालिका आपण या ठिकाणी लढलो होतो आणि त्याही वेळेस एक सेक्युलर, जे जिंतूर शहरामध्ये सेक्युलर नगराध्यक्ष पाहिजे ही मागणी तेव्हा पण जनतेमधून सगळ्या लोकांची होती. ते हिंदू असतील, मुस्लिम असेल किंवा दलित असेल, तर सगळ्यांची मागणी होती तेव्हा पण की जिंतूर शहराला एक सेक्युलर चेहरा असा दिला पाहिजे की त्याच्या माध्यमातून सगळ्या समाजाची कामं झाली पाहिजे. त्याही वेळेस आम्ही सगळ्या कुटुंबांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी पक्षाने निर्णय घेतला आणि मागच्या वेळेस सुद्धा कफीलभाई जे आज आपल्यामध्ये नाही आहेत, आज आमच्या कुटुंबाचं दुर्भाग्य असं म्हणावं लागेल व जिंतूरकरांचं दुर्भाग्य असं म्हणावं लागेल की आज कफीलभाई आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांची आठवण मात्र आजही आमच्या मनातून जात नाही. आज जर कफीलभाई या ठिकाणी असते तर जिंतूर शहराचे 2 राऊंड झाले असते आणि मला म्हणजे माझं खूप काम कमी झालं असतं. पण आज दुर्दैवाने ते आपल्यामध्ये नाही आहेत. परंतु मी संपूर्ण शहराचा पूर्ण अभ्यास केला. शहरातल्या अनेक लोक जे नॉन पॉलिटिकल आहेत, काही राजकारणाचा संबंध नाही त्या लोकांचा, हिंदू असतील, मुस्लिम असत, दलित असत, व्यापारी असतील, छोटा टपरीवाला असत, गाड्यावाला असत, सगळ्या लोकांशी मी चर्चा केली, सगळ्या लोकांचं मत घेतलं, पक्षांचा सर्वे केला आणि मी सुद्धा वैयक्तिक निर्णय घेतला की जिंतूर नगरपालिकेला आपल्याला अल्पसंख्याकांचा चेहरा द्यायचा आणि तो मुस्लिम द्यायचा. म्हणून आज मी भाभींची अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आज आणि ही निवडणूक आता सच्च्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे. सच्चा कार्यकर्ता म्हणजे आमची कफीलभाई, ते सच्चे कार्यकर्ते होते आणि सच्च्या कार्यकर्त्याची काहीतरी आपण उतराई केली पाहिजे आणि ती बी कफीलभाईच्या माघारी केली पाहिजे. कफीलभाई असते तर मला काही वाटलं नसतं, म्हणजे मी तर बिंदासपणे तुम देखो क्या आहेत, पण कफीलभाईच्या माघारी त्यांना खरी श्रद्धांजली केव्हा होईल? भाभी जेव्हा आपल्या जिंतूरच्या नगराध्यक्ष होतील त्या दिवशी कफीलभाईला खरी श्रद्धांजली होईल, अशी भांबळे कुटुंबाची आणि आमच्या पक्षाची या ठिकाणी मत आहे. आणि खरं पाहिलं तर मी तर राजकारणामध्ये कफीलभाईच्या नंतर आलेलो आहे. कफीलभाई आमच्या वडिलांच्या काळापासून म्हणजे 1980ला जेव्हा वडील आमचे मंत्री होते, वडिलाच्या हाताला धरून कफीलभाई राजकारणात आले होते आणि त्यांच्या काळापासून मी बघितलं कफीलभाईच्या, आताही मी बघतो कोणत्या वार्डामध्ये जा, 10 त्यांचे फॉलोअर मला भेटते. ते जैन समाज असो, तो लिंगायत असो, तो वाणी असो किंवा तेली असो, प्रत्येक समाजामध्ये कफीलभाईची ओळखणारे, त्यांना चाहणारे आजही हिंदू मुस्लिममध्ये माणसं मला स्वतःहून सांगतात की कफीलभाई आज खऱ्या अर्थानं आपल्यात नाही साहेब, पण त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, अशा प्रकारची भावना जिंतूर शहरामध्ये होती. आणि पक्षाने एक खूप मोठा निर्णय घेतला आहे की आज माझे भाऊ बाळासाहेब भांबळे ते पण इच्छुक होते, त्यांच्याबद्दलचं लोकांचं मत चांगलं होतं, ते पण त्या ठिकाणी अध्यक्षपदाला म्हणले माझी इच्छा आहे.
त्यांची पण इच्छा होती आणि सगळ्या समाजाने त्यांचं पण नाव सांगितलं होतं. वासेप इच्छुक होते, त्यांची पण इच्छा होती. असे 4-5 उमेदवार या ठिकाणी आपल्या पक्षाकडून इच्छुक होते. फक्त पक्षाने पैशावाले उमेदवार भरपूर होते. आता मी काही नाव सांगणार नाही, पण नुसतं पैशानंच राजकारण करण्याची ही पक्षाची आमची भूमिका नाही किंवा आमची नाही. पैशानंच कार्यकर्ता जर निवडणूक लढायचं म्हणल्यावर मग गरीब कार्यकर्ता कधीच कोणत्या पदावर बसणार नाही. तर ती सगळी काळजी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. आणि पैशाकडे न बघता शहराला एक चेहरा, सेक्युलर चेहरा, उद्या नगराध्यक्ष झाल्या भाभी तर सगळ्या समाजाला घेऊन चालतील ही अपेक्षा आणि ही खात्री मला पण आहे, आज जिंतूरकरांना आहे. म्हणून मला आज सगळ्या पत्रकारांना सांगायचं की आम्ही सुरेश भैया नागरे, मी राजेश विटेकर, आम्ही सगळ्यांनी चर्चा करून हा निर्णय घेतलेला आहे. आणि मला सगळ्या जिंतूरकरांना विनंती आहे की जिंतूर शहरामध्ये जे मागील 3 वर्षापासून जी सत्ता गेल्यानंतर 5 वर्षामध्ये भाभी अध्यक्ष होत्या, खालचे नगरसेवक व्यवस्थित काम करायचे. आज नगरपालिकेची काय परिस्थिती सगळ्या जनतेला माहिती आहे. हे सगळं शहराचं चित्र आपल्याला बदलायचं असेल तर माझी सगळ्याला विनंती आहे की आपण भाभींना आणि भाभींच्या नेतृत्वामध्ये जे काही उमेदवार आता आणखीन ठरले नाहीत, त्याला आणखीन 7-8 दिवस वेळ लागेल, जे उमेदवार सगळ्याशी चर्चा करून त्या प्रभागातील सगळ्याचं जनमत घेऊन, मी आजच भाषणात सांगितलं, विजय भांबळेला जेव्हा तिकीट द्यायचं होतं माझा 3 वेळेस सर्वे झाला होता, वैयक्तिक माझा पक्षाने केलता की विजय भांबळे हा उमेदवार निवडून येऊ शकतो का, तर पक्षाने तेव्हा मला तिकीट दिलं होतं. म्हणजे मी स्वतः म्हणजे म्हणलं नाही की मलाच तिकीट द्या, पक्षाने सर्वे केला आणि त्याच्यानंतर मला तिकीट दिलं. तर जिंतूर शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आपला सर्वे चालू आहे. जे जे इच्छुक उमेदवार असतील त्यांचाही सर्वे होईल. त्या सर्वेमध्ये ज्या उमेदवाराचं नाव येईल इच्छुकाचं, त्याला मात्र आम्ही 100% उमेदवारी पक्ष देणार आहे. आणि सगळे कार्यकर्ते आम्हाला पक्षाला सारखे असतील, फक्त तिकीट कोणाला तरी एकाला द्यावं लागणार आहे. त्याच्यामुळं कार्यकर्त्याला माझी विनंती राहील की ही निवडणूक आपली एक फुले शाहू आंबेडकर शिवरायांच्या विचाराची निवडणूक आहे आणि कफील भाईला खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर हीच वेळ आपल्या सगळ्यासमोर आहे. तर ही निवडणूक आता ही भाभींची नाही आहे, ही निवडणूक आपली निवडणूक आहे. आणि जसं मी माझ्या निवडणुकीला कधी कधी कमी पडतो, पण कार्यकर्त्याच्या निवडणुकीला मी कधी कमी पडत नाही.
तुम्ही जेवढं फिरता त्याच्यापेक्षा मी जास्त डबल फिरणार आहे. म्हणजे माझी पण जबाबदारी, तुमची पण जबाबदारी. ते कफील भाई असतील, जबाबदारी त्यांनी स्वीकारली असती, पण आता भाभीची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांवरती आहे. आणि मला विश्वास है, मुझे उम्मीद है कि यहाँ का हिंदू मुस्लिम सब भाई बिल्कुल राष्ट्रवादी के उम्मीदवार को चुन के देगा, इसमें कोई मुझे शंका नहीं है. और मैं हिंदू लोगों से मैंने बात किया हर गली में, मोहल्ले में, तो सबकी राय करके आज जो निर्णय हुआ. और मुझे सब लोगों से उम्मीद है कि आने वाले 2 तारीख तक थोड़ा सा अपने थोड़े से काम थोड़ा बाजू में रख के, 5 साल तो हम सब काम करने के लिए तैयार हैं लोगों की, थोड़ा 15 दिन छुट्टी लेके अपने भाभी के लिए वक्त दीजिए और अपनी अध्यक्ष कैंडिडेट को चुन के लाने की कोशिश सबने करना, ऐसी मैं सभी हमारे कार्यकर्ताओं को विनती करता हूँ. आणि पत्रकाराला विनंती आहे की आपल्या माध्यमातून जिंतूर शहरामध्ये मागच्या 5 वर्षात काय कामं झालीत भाभींच्या काळामध्ये, आमच्या नगरसेवकांच्या काळामध्ये, ते पण आपण या ठिकाणी लोकांना दाखवले पाहिजे. आणि मागच्या 3 वर्षात काय कारभार झाला हे पण जनतेसमोर पत्रकार म्हणून कुठल्या प्रकारची म्हणजे दबावाला न देता, माझं काय चुकलं असेल तर माझं छापा ना, मी चूक केली माझं छापलं पाहिजे. कोणी किती मोठा असला तर त्याचं छापलं पाहिजे, तर ती पत्रकार तुमची जिवंत राहील, ती लोकशाही जिवंत राहील. आणि मला खात्री आहे की आपण पत्रकारसुद्धा व्यवस्थितपणे आमच्या उमेदवाराचं, आमच्या पक्षाचं जे काही काम केलं मागच्या काळात ते आपण दाखवताल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की भाभींना आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा, दुआ करावी, अशी मी रिक्वेस्ट, विनंती, अल्लाह ताला से मैं दुआ आप सबने करना, ऐसी मैं आप सब लोगों से उम्मीद करता हूँ. बस 2 मिनट भाभी बोलते.
हाँ, 2 दिसंबर को मतदान है, इलेक्शन है नगर परिषद. उम्मीदवार डिक्लेयर करने के लिए आप सब लोगों को यहाँ बुलाए और मैं बहुत शुक्रगुजार, बहुत आभारी हूँ कि भांबळे साहब ने जो मेरे शौहर पे, उसके बाद लोगों को जो भरोसा जताया है, तो मैं ये उम्मीद करती हूँ आप सब लोगों से, जिंतूर के सभी भाइयों से, सभी बुजुर्गों से कि साहब ने जो आप लोगों पे, मेरे पे भरोसा किए, इंशाल्लाह आप पूरा करेंगे. ना कफील फारूकी को कुछ दौलत से, पैसे से लगाव था, ना उनके बाद उनको है. इंशाल्लाह मेरे बच्चों को भी नहीं देगा. हम साहब के साथ हमेशा से थे, हमेशा है और हमेशा इंशाल्लाह जब तक भी राजकारण में मैं जिंदा हूँ, मैं साहब के साथ, साहब का साथ दूंगी हर हाल में. और दूसरी बात, लोगों का जो मानना है कि भाई कफील भाई नहीं है, कफील भाई के बाद भाभी क्या करेंगे, लोगों का ये मानना है कि भाई कफिल भाई थे, कफिल भाई सब कारोबार देखते थे, भाभी क्या करेंगे, लेडीज है, अकेले क्या करेंगे। तो कफिल भाई ने मुझे ये मुकाम पे लाके छोड़े कि मैं उन तो नहीं मगर उनके दिखाए हुए रास्ते पे काम कर सकती। और दूसरी बात, सबसे बड़ी बात, भामड़े साहब साथ हैं, कारोबार वो करने वाले हैं, वो देखने वाले हैं। सिर्फ आप लोगों के साथ मैं आपसे जुड़ के रहने के वास्ते मैं यहाँ पर ये मुकाम पर आई हूँ और साहब के बोलने से मैं आप लोगों के बीच में मतदान मांगने के लिए आपके साथ आपके बीच खड़े रहूंगी, आपकी मदद मांगूंगी, आपका वोट मांगूंगी कि मुझे जैसा कि कफिल फारूकी को समाज सेवा का शौक था, जो उनको उनके खून में वो बात थी कि वो लोगों की मदद करे, तो वो कहीं ना कहीं मुझ में भी थोड़ी बहुत मुझे आदत हो गई। इसलिए मैं साहब के बोलने पे, उनके चाहने से मैं आज इलेक्शन में साहब ने डिक्लेयर करे वो मैं कबूल करती हूँ और उन्होंने जो बताएंगे वो मैं काम करूँगी। साहब के मार्गदर्शन में मैं सब काम करूँगी और जो भी करेंगे साहब करेंगे, मैं सिर्फ साथ रहूँगी। तो ये लोगों की गलतफहमी दिलों से बिल्कुल निकल जाना कि एक औरत क्या करेंगी, औरत सब कुछ कर सकती मैं, मगर मैं अपने मर्यादा में रह के अपने बड़ों का मान मर्तबा, अपनी शहर के लोगों का मान मर्तबा रखते हुए मैं हर चीज़ करने की कोशिश करूंगी। और सबसे बड़ी बात, साहब साथ है, भैया साथ है, छोटू भैया, आप सबसे बड़ी बात जिंतूर की जनता मेरे साथ है। मुझे इससे बढ़ के कुछ नहीं होना, मुझे कुछ नहीं चाहिए, मुझे आप लोगों का साथ चाहिए, मुझे इनकी याद जिंदा रखना है जिंतूर में, इसलिए मैं यहाँ पे आज साहब के साथ बैठी हूँ। और एक बार शुक्रिया अदा करूंगी कि उन्होंने मुझ पे भरोसा किया है, आप लोगों पे भरोसा किया है। आपको ये भरोसे को कायम रखना है, मेरी इतनी आप सब लोगों से इल्तिजा है। और सबसे बड़ी बात, आप प्रेस वाले, ये आपके हाथ में बागडोर, जिंतूर की बागडोर आप लोगों के हाथ में है। जो करेंगे आप लोग करेंगे, उल्टा सीधा सही गलत सब आपके हाथ में। तो मैं आप लोगों से रिक्वेस्ट करती हूँ कि जो सही है वो सही है, जो सच्चा कार्य करता है वो सच्चा कार्य करता है। पैसा तो कोई भी कमाता है, कोई भी बांटता, मगर जनता का काम करने वाला जो इंसान है, आप लोग उनका साथ दीजिए। जिंतूर की भलाई के वास्ते भामड़े साहब को चुन के लाइए। बस मेरी यही इल्तिजा है, मेरी यही गुजारिश है। आप लोगों का सबका thank you, शुक्रिया।